विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात भाजपसह महायुतीनं सर्वच्या सर्व म्हणजे 10 जागा जिंकून निखळ यश मिळवलंय. त्यामुळं कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित झालाय. त्यातूनच कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी, मिठाई वाटप करत जल्लोष साजरा केला. मिरजकर तिकटी इथं महिला आघाडीनंही जल्लोषात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. दरम्यान शिवतीर्थावर भाजप कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात नृत्य करत जल्लोष केला.
माजी नगरसेवक बाबा पार्टे यांच्या पुढाकारातून भाजप महिला आघाडीच्या वतीनं मिरजकर तिकटी इथं आनंद उत्सव साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी, खासदार dhananjay mahadik यांच्यासह प्रमुख नेत्यांचा जयघोष आणि जिलेबी वाटप करून महिलांनी हा आनंद उत्सव साजरा केला. यामध्ये अश्विनी गोपुडगे, तेजस्विनी पार्टे, प्रणोती पाटील, रुपाली तोडकर, प्राजक्ता प्रधान, शीतल पंदारे यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या. राज्यात महायुतीचे 235 उमेदवार निवडून आलेत. त्यामुळे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षात उत्साहाचं वातावरण आहे. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येणार असल्यानं आनंद उत्सव साजरा करण्यासाठी भाजप आणि मित्रपक्षाचे कार्यकर्ते Kolhapur आतील शिवतीर्थावर एकत्र आले. या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि चंद्रकांतदादा पाटील यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. एकमेकांना पेढे, गुलाबजामुन भरवले, तसंच जोरजोरात घोषणाबाजी करत या कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात नृत्य करत जल्लोष केला.
तमाम नागरिकांनी महायुतीला स्पष्ट असं बहुमत दिलं. विरोधकांनी अनेक कुलत्या केल्या, परंतु जनतेनं हे ठरवलं होतं. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी भरघोस असं मतदान हे महायुतीला दिलं. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि घटक पक्ष या तिन्ही पक्षाच्या आणि घटक पक्षांच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं खरं तर हा विजय आहे.
राज्यात महायुतीनं लागू केलेल्या वेगवेगळ्या योजना, कोट्यावधी रुपयांची विकास कामं यामुळे जनतेनं या सरकारला पुन्हा एकदा कौल दिलाय. यापुढेही हे सरकार विविध योजना मार्गी लावून विकास कामांची पूर्तता करेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हाध्यक्ष विजय जाधव, माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी, आशिष ढवळे, राजसिंह शेळके, उमा इंगळे, गायत्री राऊत, संगीता खाडे, डॉक्टर श्वेता गायकवाड, राजू जाधव, शैलेश पाटील, अशोक देसाई, हेमंत आराध्ये, विजय अगरवाल यांच्यासह भाजपा तसंच मित्रपक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.